दोन्ही वाघ मैदानात आले.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये विकास गवळी संगमनेर अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
बोला. म्हणजे हात घेऊ नका, कडला लावा, कडला बाहेर.
लवकर या चला. इथं पाय पुसून या बरं का फक्त.
हा, पाय पुसा सगळे महाराज मंडळी.
अरे
वा,
एकसष्ट किलो रामकृष्ण सोमवंशी श्रीरामपूर चला लाल पट्टी.
जय
अरे कोणी आणले सगळी?
जय श्रीराम.
विश्वजित सुरवसे कर्जत निळ्या पट्टीत चला. आणि दुसरी सेमी फायनल साठी शिवराज सपकाळ कर्जत
चलो
पोरं तिकडे घ्या ना दोन्ही पण.
लाल पट्टी, तेजस वारुळे नगर निळी पट्टी तयार राहायचंय.
सगळे महाराज मंडळी चला.
एवढे आत आलो होतो त्याला तिथं.
हो थांबा, आता महाराज मंडळी चला.
हा ना, तेच ना.
बोला.
त्याला आता लावून घ्यायची टाइम एक तर कोल्ड झालं ते परत कोणाला सुचलं होतं हे? रवी आयोजक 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 म्हणा बाबा खरे, पण मॅट वल्ली होईल ना.
प्रत्येक माणसाच्या जीवनात गुरु हा असावाच लागतो.
यांना तिकडे घेऊन जाऊ ना.
गुरु नाही केला तर त्याचा जन्म वाया गेला.
इकडे आता ही दुसरी सेमी फायनल चालू आहे, आता हे कधी वर घ्यायची?
महाराज हे पण आलेले.
गुरु परमात्मा परेशिवाय त्याचा दृढ विश्वासू. जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी देई. शहाणे करून सोडे सकळ जना, तोच गुरु खरा, आदी चरण तयाचे धरा. रामचंद्राला वशिष्ठ मुनी गुरु होते, संत श्रेष्ठ.
विश्वजित चालू करा. वाघा ठाणचे महाराज, मुक्तीपानजी महाराज हे बी इथं उपस्थित झालेले.
हा हो हा सांगतो.
कुस्ती लावण्यासाठी ते बी इथं उपस्थित झालेले.
तेज भरून मारा ना.
कुस्ती फायनलची महाराजांच्या शुभहस्ते.
हॅलो, खुल्या गटाच्या पैलवानांनी तयारी लागायचे. रामकृष्ण कोटरे कर्जत लालपट्टी, तुषार अरुण नगर निळीपट्टी तयार राहायचंय.
हो
मयूर पवार नगर लालपट्टी, युवराज चव्हाण नगर निळीपट्टी आपण तयार राहायचंय.
हो हा, आता थोडं थांबा, इकडं तयारीला. अरे दोन्ही कुस्ती सुरू झाली आता.
बोलू राहिला.
गुरु विना कोण दिकाय मज पाट, बहुत दिखाते है यम का घाट.
कुस्ती बघ कुस्ती.
गुरु विना न मिळे ज्ञान, ज्ञान विना न होय जगी सन्मान. जीवन बहु सागर तराया, चला बंधू गुरुराया.
चलून कर भाऊ, चलून कर.
कुस्ती चालू झाली.
वस्तात नाही आलं.
बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता, रामदूता प्रभंजना.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वजित सुरवसे कर्जत अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
वाह, धन्य धन्य अंजनीच्या सुता, नाम तुझे हनुमंता.
शिवराज सपकाळ चला,
जाणे सीता शोधितले, राम सीता भेटवले.
शिवराज सपकाळ आलाय का? लालपट्टी बांधा.
द्रोणा किरीट वाकला, लक्ष्मण उठविला.
तेजस वारुळे, तेजस वारुळे आलाय का?
ऐसा मारुती उपकारी, तुका लोळे चरणावरी.
चला लवकर आतमध्ये.
शरण शरण हनुमंता, तुम आलो रामदूता.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो सेमी फायनल महेश खांडेकर कर्जत लालपट्टी, स्वप्नील चव्हाण कर्जत निळीपट्टी तयार राहायचंय.
बोला. हो, एक पलीकडे पलीकडे जाऊ, पलीकडे
कुमार देशमाने पारनेर लालपट्टी, योगेश कताळ कर्जत निळीपट्टी तयार राहायचंय.
एक मिनिट. हा
आणि त्यानंतर खुला गटाचे सेमी फायनल होते.
थांबा, थोडा फायनल चालू आहे आता. हा ओके ओके.
हॅलो.
हा बोला सर, सर बोला तुम्ही.
चालू कुस्तीचा गुणफलक रेड दोन ब्ल्यू शून्य.
टाइम किती झाला? पहिला हाफ आहे ना?
पहिला
हा पहिला हाफ दोन शून्य, ब्ल्यूला वारणा आहे. फोटोग्राफर जरा फिरता राहा. व्हिडिओ शूटिंग वाले जागा बदला आता. बस दोन ढाण्या वाघ समोरासमोर आहेत. मानवी वाघ समोरासमोर आले. या नगर जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्यातून जिंकणारा पैलवान नोंद घ्या, चेतन पैलवान अलीकडचा निळा कास्टूमचा चेतन रेपाळे आणि पलीकडचा लाल कास्टूमचा सुदर्शन कोतकर. वा. आणि पहिला राऊंड चालू आहे. उत्कृष्ट संयोजन नियोजन नेटक्या पद्धतीचा इंटरनॅशनल पैलवान रवी भाऊ वाघ आणि या ठिकाणी त्यांना मदत करणारे सर्व मान्यवर प्रशंसेस पात्र आहे. अनादी काळापासून आली कुस्तीची परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, जैन शास्त्र घ्या, बहुशास्त्र घ्या, कुस्तीचा उल्लेख आढळतो. शाबास. अटक थांबायचं नाही. हा
आणि इकडे संपलेल्या कुस्तीत तेजस वारुळे अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
बोला. आमच्या अंतिम कुस्ती चालू आहे शेवटची. फायनल आहे, ओपनची आहे.
सर
यातून महाराष्ट्र केसरीला निवड होणार आहे.
पासष्ट किलो महेश खांडेकर आलाय का? महेश खांडेकर.
पोलीस दलांनी एक चांगली सेवा दिलेली आहे इथं सर.
पुणे पोलीस डिपार्टमेंट म्हणायचं त्याला, पोलीस डिपार्टमेंट.
पोलीस दल, पोलीस दल.
सदरक्षणाय खल निग्रहणाय, सत्याचं रक्षण करणारे, खल म्हणजे वाईट प्रवृत्ती नष्ट करणारे असे पोलीस डिपार्टमेंट.
देशमुख साहेब इथं उपस्थित आहे पोलीस दल.
आहेत का देशमुख साहेब?
देशमुख साहेब या.
कुठं आहे देशमुख साहेब? हात वरती करा. शाबास साहेब. वा वा. पोलीस कर्मचारी आपला सन्मान केला जातोय, मानाचे फेटे बांधले जात आहेत. आपण स्टेजवरती या.
मध्ये बंद केलं का नाही आता?
हा रवी भाऊ, पोलीस डिपार्टमेंट जरा स्टेजवर या म्हणा, फेटा बांधून कुस्ती त्यांच्या हस्ते लावाय आपण.
जरासं मधल्या टायमाला एकदम आरामशीर एकदम आणून आणून असं एकदम
दुसऱ्या हाफला सुरुवात झाली. एकविसावं शतक किती मारू
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील चव्हाण कर्जत अंतिम फेरीमध्ये प्रवेश. कुमार देशमाने चला. योगेश खताळ कर्जत निळ्या पट्टीत चला.
उदक
वा, साहेबांची बी आहे सहा फुटापर्यंत बरं का.
चार झिरो.
होत्या पण काढायला लागले.
चालू करा, चालू करा. आहे आहे. हे बघा, पैलवानाला विनंती, साईडला कुठं रेडिंग पडले असेल तर आतमध्ये घेऊन या.
पिसल झाली. रेडला वॉर्न आहे. ओ ओ ओ रेडला दोन गोल. सुदर्शन खोतकर आक्रमक झालेला. कोतकर पैलवान सुदर्शन कोतकर दोन गुणाची कमाई झाली.
रेड सहा गुण, ब्ल्यू शून्य गुण.
Six zero. हो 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 हो
रामकृष्ण कोटरे कर्जत चला आतमध्ये, लाल पट्टी बांधायची. तुषार अरुण नगर आतमध्ये चला, निळ्या पट्टी बांधायची. आणि त्यानंतर मयूर पवार नगर लाल पट्टी तयार राहायचे. युवराज चव्हाण नगर निळ्या पट्टी तयार राहायचे.
कोचची संख्या वाढली बरं का. हो ब्ल्यू वन ब्ल्यू वन कोचची संख्या वाढली.
सहा एक.
सहा एक. टाइम सांगा.
शेवटचे चाळीस सेकंद.
बाबा बा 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 शेवटचे चाळीस सेकंद.
चाळीस सेकंद राहिले.
हो, घर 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 घर. चक्कर घुमा लागला, चक्कर फिरा लागला गौरव
Time off.
आणि सगळं संपलं. आता टाइम संपलेला आहे.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये कुमार देशमाने पारनेर अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
सुदर्शन कोतकर आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सुदर्शन कोतकर ब्ल्यू महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी ओपन गटामध्ये निवड झालेली आहे.
चला, रामकृष्ण कोटरे आलाय का?
नगर जिल्ह्याचं नेतृत्व करणार सुदर्शन कोतकर महाराष्ट्र केसरीसाठी शाबास आहे.